Junnar तालुक्याच्या पश्चिम आदिवासी पट्ट्यातल्या इंगळून परिसरात निसर्ग बहरल्याचं पाहायला मिळतंय. पावसामुळे छोटे मोठे धबधबे ओसंडून वाहत आहेत. परिसरात दाट धुकं दाटून येते, त्यामुळे पर्यटकांची इथं गर्दी होत असल्याचं सध्या पाहायला मिळतंय. Junnar मध्ये आदिवासी पट्ट्यातल्या इंगळून परिसरात निसर्गानं बहरून गेल्याचं पाहायला मिळतंय. पावसामुळे छोटे मोठे धबधबे ओसंडून वाहत आहेत. परिसरामध्ये दाट धुकं दाटून येते आणि त्यामुळे पर्यटकांची सध्या गर्दी होती. या मनमोहक दृश्यांचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी हेमंत चापुळे यांनी.
सध्या पावसाळा सुरू असून सह्याद्रीच्या पर्वतरांगा परिसरातील निसर्ग वैभव भरलेला आहे. मी सध्या पर्यटन तालुका असलेल्या Junnar तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यात आलेलो आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणचं निसर्ग वैभव भरलेलं आहे. उंच कड्याच्या डोंगरावरनं हे खळखळून वाहणारे पांढरे शुभ्र धबधबे खरं तर पर्यटकांचा खास आकर्षण ठरत असतात. या ठिकाणचे छोटे मोठे धबधबे हे सध्या पावसामुळे प्रवाहित झालेले आहे. या परिसरात सध्या पावसाची संततधार सुरू असून या ठिकाणचा हिरवागार निसर्ग बहरलेला आहे. पांढरे शुभ्र धबधबे खळखळून वाहत आहेत. या सर्व विलोभनीय नजाऱ्याचा आनंद घेण्यासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून पर्यटक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी करत असतात. मात्र या पर्यटनाचा आनंद घेत असताना पर्यटकांनी स्वतःच्या सुरक्षेसोबत इतरांच्या सुरक्षेची काळजी घेऊन सुरक्षित पर्यटनाचा आनंद घ्यावा. zee 24 तासच्या खास प्रेक्षकांसाठी हा विलोभनीय नजारा दाखवण्यासाठी मी सध्या इंगळून परिसरात घेऊन आलेलो आहे. Hemant Chapude, Zee Media, Junnar.
Zee 24 Taas.